नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना भाजपकडून पुन्हा एकदा मोठा धक्का. बालेकिल्ल्यातच एकनाथ शिंदे यांची कोंडी केली गेली. 8 ते 10 दिवसापासून एकनाथ शिंदे शांत असलेले भाजपने आता त्यांना खवळलेले दिसत आहेत. नेमकं काय झाले सविस्तर बघूया. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी अशी आहे की गेल्या काही दिवसापूर्वी राज्यात मंत्रिमंडळ विस्तार झाला. तिन्ही पक्षाच्या आपापल्या मंत्र्यांना खाती देण्यात आली. त्यामध्ये नाराज आमदारांनी, मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला नव्हता. त्यामध्ये जास्तीत जास्त शिंदे गटाचे मंत्री होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिल्यानंतर सर्वांनी आपला पदभार स्वीकारला. त्यामध्ये आता शिंदेंना भाजपने धक्का देण्यास सुरुवात केलेली दिसत आहे. राज्य सरकार हे अजित पवार यांच्या सुद्धा जोरावर आणि देवेंद्र फडणवीस भाजप यांच्या जोरावर चालू शकतं. त्यामुळे शिंदे यांची गरज आता भाजपला नाहीच. त्यामुळे आता हळूहळू एकनाथ शिंदे यांचा पक्ष संपवायचा भाजप विचार करत आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पालकमंत्री पदाच्या शर्यतीत एकनाथ शिंदे हे मागे पडलेले दिसत आहेत. ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळावं या आग्रहासाठी त्यांनी दिल्लीत सुद्धा अमित शहा यांची आणि नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. मात्र तेथील निर्णय सर्व महाराष्ट्रात होतील असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शिंदे यांना संपवायचा विडा भाजपने उचलला आहे का असं दिसतंय. कारण ठाण्याचे पालकमंत्रीपद हे गणेश नाईक यांना दिल्याचं समजतं. त्यामुळे आता काही दिवसातच गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. विळा भोपळ्याचं नातं असलेलं शिंदे आणि गणेश नाईक यांचं सत्तेत असताना सुद्धा कधीच जमलं नाही. आता भाजपची एखादी सत्ता राज्यात आणि देशात आल्याने शिंदे यांची गरज नाही. त्यामुळे गणेश नाईकांना मंत्रिपद देऊन ठाणे जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात तसेच इतर ठिकाणी भाजपा पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं तंत्र भाजपने गणेश नाईकवर ठेवलेलं आहे. त्यामुळे आता गणेश नाईक हे हळूहळू एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची हानी करून स्वतःचा पक्ष ठाणे जिल्ह्यात वाढवतील यात काही शंका नाही. त्यामुळे भाजपने शिंदे यांना पालकमंत्री न देता आपल्याकडेच ठेवल्याने शिंदे गटात पूर्ण नाराजी पसरलेली दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात शिंदे गट आणि भाजपा यांच्या ठाणे जिल्ह्यात संघर्ष चालेल, परंतु महाराष्ट्रात सुद्धा संघर्ष होईल असं दिसतंय. त्यामुळे आता शिंदे यापुढे आपली नाराजी कशी व्यक्त करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांना भाजपने संपवायचा घेतलेला आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.